नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या maharashtraमध्ये जी नैसर्गिक आपत्ती झाली होती त्याबद्दल maharashtra सरकारने मदत पॅकेजचा जी आर जाहीर केलेला आहे, तो आपण बघणार आहोत. राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे जे नुकसान झालं आहे त्याबद्दल maharashtra सरकारने मदत पॅकेज व सवलतीची घोषणा केली आहे. ते आपण आता शासन निर्णयाद्वारे बघूया. शासननिर्णय असा आहे की राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतपिकाचे नुकसान झाले आहे. शेतजमिनी खरडून गेली आहे, विहिरीचे नुकसान झालेले आहे, मनुष्य व पशुहानी झाली आहे, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे सुद्धा नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर आपण ते यादी बघू बघणारच आहोत. आणि पुढे म्हटले यांनी की अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये बाधितांना व आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत दिली जाणार आहे. आपण आता मदत पाहूया. आपदग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य. मृत व्यक्तीच्या वारसांना चार लाख रुपये दिले जाणार आहे. अवयव अथवा डोळे निकामी झालेले झाले असल्यास, म्हणजे काही अपंगत्व आले असल्यास त्यांना मदत केली जाणार आहे. चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये आणि त्यापेक्षा जास्त आल्यास अडीच लाख रुपये देण्यात येईल. जखमी व्यक्ती जर एक आठवड्यापेक्षा जास्त वेळ रुग्णालयात राहिला असेल तर सोळा हजार रुपये, जर एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीत तो दुरुस्त झाला असेल तर पाच हजार चारशे रुपये त्याला दिले जाईल. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरासाठी एक लाख वीस हजार रुपये आणि डोंगराळ भागातील एक लाख तीस हजार रुपये डोंगराळ भागातील घराला दिल्या जाईल. आणि अंशतः पडलेल्या घरांसाठी सहा हजार पाचशे रुपये पक्क्या घरासाठी आणि कच्च्या घरासाठी चार हजार रुपये प्रति घर दिले जाईल. झोपडीसाठी आठ हजार रुपये प्रति झोपडी आणि गोठा जर असेल तर त्याला तीन हजार रुपये दिले जाईल. मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरे सदतीस हजार पाचशे, ओढकाम करणारे जनावरे बत्त बत्तीस हजार, लहान जनावरे वीस हजार, शेळी मेंढी चार हजार आणि कुक्कुटपालन शंभर रुपये प्रति कोंबडी. शेतपिकांच्या नुकसानीसाठी जिरायत पिके रुपये आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, याची जास्तीत जास्त मर्यादा राहील तीन हेक्टरपर्यंत. आश्वासित सिंचनाखालील बागायत पिके सतरा हजार रुपये प्रति हेक्टर, याची मर्यादा राहील तीन हेक्टर.
आणि बहुवार्षिक पिके बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, याचीसुद्धा मर्यादा तीन हेक्टरच्या मर्यादित आपल्याला मदत मिळणार आहे. शेतजमिनीचे नुकसान, तर शेतजमिनीच्या नुकसानामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर दिल्या जाईल. दरड कोसळणे, जमीन खरडून जाणे, खचणे व नदीपात्रा प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर असं दिलं जाईल. आता मत्स्य व्यवसाय, मत्स्य व्यवसाय यासाठी बोटीची दुरुस्ती, जाळी याबाबत मदत केली आहे. तर रुपये सहा हजार बोटींच्या अंशतः दुरुस्तीसाठी दिली जाणार आहे. रुपये पंधरा हजार पूर्ण नष्ट झालेल्या बोटीकरता दिले जाणार आहे. रुपये तीन हजार अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी दिली जाणार आहे. रुपये चार हजार पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी दिली जाणार आहे. आता ही मदत झाली आपण पाहिली. आता आपण पाहणार आहोत ब म्हणजे सवलतीचा भाग. सवलत कुठे कुठे दिली जाणार आहे? जमीन महसुलात सूट आणि दुसरी आहे सहकारी कर्जाचे पुनर्गठन. म्हणजे इथे कर्जमाफीचा यांनी उल्लेख केलेला नाही आहे, यांनी कर्जाचे पुनर्गठन म्हणजे हप्ते पाडून देण्याचा विचार केलेला आहे. आता शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीबाबत स्थगिती, ते ब्रॅकेटमध्ये दिलं आहे एक वर्षासाठी, म्हणजे एक वर्ष तुम्हाला ते कर्ज वसुली करणार नाही, नंतर पुढच्या वर्षी ते कर्ज मागायला येईलच. म्हणजे कर्जात इथे कुठल्याही प्रकारची माफी नाही किंवा तडजोड केलेली नाही. तिमाही वीज बिलात माफी दिली जाणार आहे. परीक्षा शुल्कात शुल्कात माफी दिली जाणार आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची माफी दिली जाणार आहे. आता हे आपण पाहू कोणकोणत्या. हां, एक महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी. ज्या शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती डी बी टी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी ई के वाय सी प्रक्रियेपासून सूट देण्यात आली. ज्या कोणाचा ॲग्रीस्टॅक काढला आहे, प्रत्येक शेतकऱ्याने काढलाच आहे बहुतेक, तर ज्या तर त्यांना कुठल्याही प्रकारची के वाय सी करण्याची गरज नाही. आणि ही लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी व माहितीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. तसेच याद्या तालुका व गाव पातळीवर देखील प्रसिद्ध करण्यात यावा याव्यात आणि त्या तुम्हाला तुमच्या गावात याद्या लागणार आहेत. आता बघणार आहोत की आपण कुठकुठल्या जिल्ह्यांना जिल्ह्यांमध्ये मदत करण्यात आली आहे. तर आपण पहिल्या नंबरला दिसेल यवतमाळ जिल्हा, त्यामध्ये वणी, झरी जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, रायगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव असे बारा तालुक्याचा समावेश करण्यात आलेला आहे. दुसऱ्या नंबरला अमरावती जिल्हा आहे, धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव खंडेश्वर.
तसेच तिसरा आहे वाशिम जिल्हा आहे. वाशिम जिल्ह्यात कार कारंजा, मानोरा, वाशिम असे तीन जिल्हे आहे. बुलढाणा जिल्ह्यातले काही जिल्हे आहे गाव, अकोला जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, गडचिरोली, सोलापूर, अहिल्यानगर. अहिल्यानगर नगरमध्ये तेरा जिल्ह्यांचा स तर तेरा तालुक्यांचा समावेश आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धाराशिव. धाराशिवमध्ये उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर आणि लातूर तालुक्यामधील दहा लातूर जिल्ह्यातील दहा तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे.
नंतर परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संघ संभाजीनगरमध्ये नऊ तालुके दिले आहे. छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोया सोयगाव, फुलंब्री. नंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा असे एकूण एकतीस जिल्ह्यामधील दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे.
तर अशा प्रकारे maharashtraGovernmentने मदत केलेली आहे. धन्यवाद.